लॉर्ड गौतम बुद्ध फाउंडेशनच्या व वतीने जो कार्यक्रम आयोजित केला आहे याचे संस्थापकाध्यक्ष माननीय गौतमजी दावाडे उपाध्यक्ष बाबासाहेब निवराळे साहेब व इतर सर्व सहकारी इथे उपस्थित आहेत आणि येणाऱ्या चौदा पंधरा आणि सोळा तारखेला बालतरंग साहित्य संमेलन उस्मानपुरा येथे ठेवण्यात आलेला आहे त्या अनुषंगाने ही बैठक होती व त्याच बरोबर माननीय गौतमजी साहेब यांची लाडबा टुझा फाउंडेशनला दोन पुरस्कार मिळालेले आहेत व त्यांचं मी अभिनंदन करतो की कमी वेळेत लाड बुद्धा फाउंडेशन हे चांगल्या दिशेने चांगल्या मार्गाने वाटचाल करत आहे त्यांना मी शुभेच्छा देतो व अशीच भरभराटी हो एवढे बोलू जवळजवळ मी एकशे दहा शाळेशी संपर्क साधलेला आहे तर त्यामध्ये साधारणतः दोन दिवसामध्ये दोनशे सहभागी होतील असं आम्हाला जे बालक आहेत स्वतःची स्वतंत्र कविता म्हणतील कथापत्र करतील एकांक सादरीकरण करतील किंवा प्रकृती जी खेळ चित्रकला जी त्यांच्याकडे कला आहे कलेच्या माध्यमातून हे आपलं साजरे करायला त्या ठिकाणी कार्यक्रम डान्स वगैरे काही गायन त्याच्यामध्ये आपण डबावं ताप पंचुलीची असं एक सदर घेतलेलं आहे आणि त्यामध्ये अशी आहे इच्छा आहे की तुझं जे आपले बाल साहित्यिक आहेत बालकलाकार आहेत त्यांनी त्या ठिकाणी त्यांचे शाहीर पवाडे सादर करायचे त्याचबरोबर लोकनृत्य संगीत जे आपण त्या

आणि सुरु पहिला कार्यक्रम करते आहे बाल संगीताचा त्यांनी ये वेळेला दा जास्त नैसर्गिक आपला उत्सव कार्यक्रम म्हणतात नवा सहभागी होऊन बालकलाकलेंत वयमरादा किधी पंत ठेवलेली आहे वयमरादा बालकलाकारांना वयमरादा आपण दोन्ही बाजूला 10 पर्यंत सर्व वर्ष आहे का पहिलं वर्ष आताले मुंबई पदर एवढे मध्ये बनलेले आहेत त्यांना साहित्य

एक हजार पंधरा सोळा चौदा नोव्हेंबरला बाल साहित्य संमेलन हे आपण ठेवलेलं संस्कृती की आजकालचे जे लहान मुलं बालक म्हणजे वयाचे एक वर्ष आठ दहा वर्षापर्यंत त्यांचं लक्ष मोबाईलमध्ये जास्त राहतं तर त्यांचं लक्ष आपण इतर बळवण्याचा प्रयत्न आहे जसं कुणामध्ये काय कला असेल कुणाला कविता येते कुणाला गाणं येते कुणाला डान्स येतो त्याच्यानंतर तुम्हाला विन काम एका सर त्या संदर्भामध्ये हा एक बाल साहित्य संमेलन आम्ही आयोजित केलेलं आहे आणि या बाल साहित्य संमेलनाला बरेचसे मान्यवर उपस्थित राहणार आहेत शिक्षण क्षेत्रातले आहे राजकीय क्षेत्रातले राहणारे सामाजिक क्षेत्रातले त्या त्यानिमित्तानं आज ही आढावा बैठक आमचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टरजी गावडे साहेब यांच्या नेतृत्वाखाली बैठक आयोजित केलेली आहे आणि बरोबर मी असं कार्यक्रमाने पाऊल उचलतात अभिनंदन करतो मला तर नाही वाटत तेव्हापासून एका सामान्य कार्यकर्त्याला किंवा अध्यक्ष असं कधीच घेतलं आणि हा कार्यक्रम आम्ही सर्व टीम मिळू त्यांना सहकार्यक्रमा पार पाडू अशीच मी अपेक्षा वेळेला पंधरा सोळा दोन दिवस दिवस हा पार पडवा सर्व आमची टीम आहे सोबत परत एकदा त्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि मी